खुलताबाद तालुक्यातील व परिसरासह अनेक गावांसाठी वरदान ठरलेला तसेच नदीवरील गिरिजा मध्यम प्रकल्पात सध्या केवळ 13% पाणीसाठा शिल्लक आहे. यामुळे येत्या काही दिवसात प्रकल्पावर अवलंबून असलेल्या 16हून अधिक गावांवर येत्या काही दिवसात पाणी टंचाई संकट. गिरिजा प्रकल्पाच्या भिंतीची बाजार सावंगी गिरिजा मध्यम प्रकल्पातील जलाशयाची मृत साठ्यांकडे वाटचाल. आतापासूनच उपाययोजना करण्याची मागणी. उंची 26 ते 30 मीटर, लांबी 3.5 किलोमीटर तसेच अर्धा किलोमीटर लांबीचा सांडवा आणि 24.50 दशलक्ष घनमीटर पाण्याची क्षमता असलेल्या गिरिजा प्रकल्पातील जलसाठा दररोज कमी होत असल्याने पाणी पातळी खालावत आहे. पाण्याची मोजमाप दर बुधवारी होत असल्याचे शाखा अभियंता दिलीप वडजे यांनी सांगितले. तसेच सध्या मृत साठ्याकडे या प्रकल्पाची वाटचाल सुरू असल्याचे दिसून येत आहे. खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगीसह खुलताबाद नगर परिषद, गदाना, सुलतानपूर, खड्डी पिंपळगाव, वडूज खुर्द, बुद्रुक, मांडरगाव, ताजनापूर, कनकशीड, येसगाव क्रमांक 1 व 2 व 3 या गावांसह 16 गावांना पाणलोट क्षेत्राच्या विहिरीतून पाणी पुरवठा होतो. तसेच फुलंब्री तालुक्यातील फुलंब्री या उन्हाळ्यात 3 महिन्यात पिण्याच्या पाण्याची मोठी समस्या उद्भवू शकते. अनेक गावांसाठी टँकर सुरू केल्याशिवाय पर्याय नाही. तीव्र उष्णता, बाष्पीभवन व पिण्याच्या पाण्याचा अनेक गावांना पुरवठा यामुळे पाणी पातळी कमी होऊन साहजिकच प्रकल्प कोरडा ठाक पडू शकतो. त्यामुळे शासनाने या भागासाठी आतापासूनच उपाययोजना करावी, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. वारेगाव, किनगाव, रेलगाव व वानेगाव या गावांना देखील उभारलेल्या टाकीतून पाणी पुरवठा होतो. मात्र तो सध्या बंद असल्याचे कर्मचाऱ्यांनी सांगितले. गिरिजा मध्यम प्रकल्प जलाशय साठवणुकीने व परिपूर्ण भरल्याने सांडव्यातून पाणी वाहिल्यास शेतीसाठी आवर्तन सोडल्यास 3440 हेक्टर जमिनीचे क्षेत्र ओलिताखाली येऊ शकते. यावर्षी पावसाळा कमी झाल्याने जलाशयात ऐन पावसाळ्यात वाढ न झाल्याने कालव्यातून पाण्याचे आवर्तन सोडण्यात आले नाही. खरीप व रब्बी हंगामावर परिणाम होऊन धान्य, चारा, भाजीपाला अशा उत्पादनात घट तर फळबागांना पाणीच नाही. यामुळे शेतकरी बांधवांना यावर्षी अडचणींना सामोरे जावे लागत आहे. मुनीर शाह, ग्रामीण पत्रकार यांचा report, Aurangabad, Buland police times, Aurangabad.